मी इथे असतो ना.
बोला.
अरुण.
बोला.
मी अरुण येरुणकर, मंडळाचा उत्सव प्रमुख, दादर चा राजा विठ्ठलवाडी आत्ता सार्वजनिक गणेशोत्सव मंडळातर्फे.
हं. हं. मंडळ किती वर्ष झाली?
आमच्या मंडळाला शहाऐंशी वर्ष पूर्ण होऊन यंदा आम्ही सत्याऐंशी वर्ष पदार्पण केलेलं आहे.
मंडळ काय काय सामाजिक कार्य करतं?
मंडळाचे कार्यक्रम आमचे सांस्कृतिक कार्यक्रम, आम्ही निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, तसेच आम्ही शिबिर आयोजित करतो, आरोग्य शिबिर आणि तपासणी शिबिर हे कार्यक्रम आयोजित करून आम्ही लोकांपर्यंत जितकं जितकं चांगलं होईल त्याचा आम्ही प्रयत्न करतो.
आरोग्य शिबिर, नेत्र तपासणी वगैरे. हा,
मंडळाचं पुढचं उद्दिष्ट काय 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 आता नवीन का करायचं? नवीन काय उद्दिष्ट आहे का?
हो, मंडळाचं उद्दिष्ट अजून आहे पुढे आम्हाला यांच्या याच्या पुढे आम्हाला ब्लड कॅम्प शिबिर किंवा आम्हाला म्हणजे मोफत वह्या वाटप वगैरे असेल किंवा ते आपण काय म्हणतो त्याला मोफत ते आपण हे घेतो ते
मंडळाचा पुढचं उद्दिष्ट आपल्या, हा बोला बोला ना, बोल ना.
नाही नाही करतो
पुढे आपले काय उद्दिष्ट त्यांनी विचार.
ते एडिट करतोय रे, बोला.
अ, गणेशोत्सव मंडळ हे पण करतो. अ, त्याच्यामध्ये पण आमचे असेच अ, शिबिर आयो- आयोजित करतो आम्ही, रक्तदान वगैरे हे शिबिर आम्ही घेतो. आणि आम्ही शिक्षणाला प्रोत्साहन पण देतो आणि गरीब गरीब होतकरू विद्यार्थ्यांना आम्ही वह्या पुस्तकांचं पण वाटप करतो.
शिक्षण वह्या पुस्तक वाटप. नाही.
त्याची आहे.